छत्रपती संभाजीनगरहून मी आलेलो आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज आहे चौदा एप्रिल आणि या सर्वच महापुरुषांची ज्यांचे बॅनरवरती फोटो आहेत, सत्यशोधक ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज आणि सम्राट अशोक यांची संयुक्त जयंती आपण साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त
बॅच फिरवा ना कोटा बाप्पांच्या बॅच आहे.
मला तुम्ही बोलण्यासाठी बोलवलं आहात. बाबासाहेबांचा विचार किंवा ज्योतिराव फुलेंचा जो विचार आहे तो विचार लोकांना जोडणारा विचार आहे, तोडणारा विचार नाही. ही एक बाब. दुसरी बाब, यांचा विचार ज्यांचे फोटो इथं लावलेले आहेत हा विचार राष्ट्राचा विचार आहे, कोणत्या जातीचा आणि धर्माचा विचार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, संविधान काही एका जातीसाठी लिहिलेलं नाही, ते देशासाठी संविधान आहे. बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं, आरक्षण शेड्यूल कास्टला दिलं. शेड्यूल कास्टमध्ये महाराष्ट्रात एकोणसाठ जाती येतात, भारतामध्ये पंधराशे जाती येतात. शेड्यूल ट्राईबला दिलं, ज्याला आदिवासी म्हणतात, महाराष्ट्रात सत्तेचाळीस जमाती येतात, देशामध्ये साडेसातशे जमाती येतात. ओबीसीला दिलं, ओबीसीला किती दिलं? ओबीसी मध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहेत. या जातींची जर बेरीज केली, एससी मध्ये पंधराशे, एसटी मध्ये साडेसातशे, ओबीसी मध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस, यांची संख्या होते जवळपास सहा हजार. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये आरक्षणात जे दिलं त्या आरक्षणाचा आज फायदा किती घेतात जाती? सहा हजार. म्हणजे बाबासाहेबांचं कार्य एका जातीसाठी आहे का? तर नाही. हा एक पहिला मुद्दा. बाबासाहेबांना नंतरच्या काळामध्ये एका जातीमध्ये बंदिस्त करण्यात आलं आहे. महापुरुषांना, प्रत्येक महापुरुषांना जातीत बंदिस्त करण्यात आलेला आहे. ज्यावेळेस जर म्हणलं दलितांचे बाबासाहेब, आपण जर म्हणलं दलितांचे बाबासाहेब, दलितांचे बाबासाहेब, मराठा म्हणतील मग तुमच्या इथं आमचे नाही दलितांचे म्हणले, तुम्ही तर सर्वांचे म्हणिनात. ओबीसी म्हणतील दलितांचे बाबासाहेब, मग आम्ही तर दलित नाहीत, मग आमचे नाहीत बाबासाहेब. हा विचार का झाला? आपण बाबासाहेबाला छोटं केलं, बाबासाहेबाच्या उंचीवर नाही गेलो, बाबासाहेबाला छोटं केलं. बाबासाहेबांचा विचार समस्त भारताचा विचार आहे, सगळ्या लोकांना जोडणारा विचार आहे. जोपर्यंत आपण जोडणारा बोलू लोक जोडले जातील, जोपर्यंत आपण तोडणारा बोलू लोक तोडले जातील. बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला एकोणीसशे छप्पनला, परंतु बाबासाहेबाला बुद्धाची ओळख करून देणारे, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर दहावी पास झाले, पास झाल्यानंतर महाराष्ट्रामधला पहिला पोरगा पास झाला म्हणून सत्कार होता मुंबईमध्ये, आणि त्या सत्कारामध्ये केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबांना बुद्ध चरित्र भेट दिली. हे केळुसकर गुरुजी जातीनं मराठा, एका मराठा व्यक्तीनं बाबासाहेबाला बुद्धाचं पुस्तक दिलं. बरं, ते पुस्तक विकत आणलेलं नव्हतं, स्वतः केळुसकर गुरुजींना लिहिलेलं पुस्तक होतं.
त्याचे लेखकच केळुसकर गुरुजी होते. केळुसकर गुरुजीनं तीन पुस्तके लिहिलेली आहेत. एक बुद्धाचं चरित्र, दुसरं शिवाजी महाराजांचं चरित्र आणि तिसरं तुकारामांचं चरित्र. या केळुसकर गुरुजीनं स्वतः लिहिलेलं बुद्ध चरित्र बाबासाहेबांना भेट दिलं. सोळा वर्षाचे बाबासाहेब आंबेडकर ते बुद्ध चरित्र वाचतात आणि त्याच्या चाळीस वर्षानंतर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धर्माची दीक्षा घेतात. म्हणजे एका मराठा व्यक्तीनं बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धाचा रस्ता दाखवलेला आहे. हे जोडणारा मुद्दा, याची चर्चा केली पाहिजे आपण समाजामध्ये. हे मराठा बांधवामध्ये, बौद्ध बांधवामध्ये हा जोडणारा मुद्दा आहे. बुद्धाची ओळखच करून दिली एका मराठा व्यक्तीनं बाबासाहेबांना. याचा अर्थ काय? बाबासाहेबांना स्वीकारायच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्म, बुद्धाचं चरित्र, बुद्धाचे विचार कोणाकडे होते? तर मराठा बांधवांच्या घरात होते. याचा अर्थ आहे. दुसरा मुद्दा सांगतो, जोडणारा मुद्दा. बाबासाहेब आंबेडकरांनी बीए ला त्यांना स्कॉलरशिप दिली सयाजीराव गायकवाडांनी. सयाजीराव गायकवाड मराठा राजे, बडोद्याचे राजे, जे आज गुजरातमध्ये आहे. सयाजीराव गायकवाडांनी स्कॉलरशिप दिली. स्कॉलरशिप दिल्यानंतर एक बॉन्ड होता, बाबासाहेबांना त्यांच्या राज्यामध्ये नोकरी करायला जावं लागेल. बाबासाहेब नोकरीला गेले, तिथं त्यांचा अपमान झाला, चपराशी फाईल लांबून फेकू लागला. बाबासाहेबांनी कंप्लेंट केली. सयाजीराव गायकवाडांनी महाराजांनी बाबासाहेबांना भेटायला बोलवलं. बाबासाहेब ग्रॅज्युएट झालेले आहेत. मी तुम्हाला घटना कधी सांगतोय? एकोणीशे तेराची घटना सांगतोय. त्यावेळेस बाबासाहेबांचं वय अवघं बावीस आहे. बाबासाहेब बावीस वर्षाचे नोकरी करायला लागले. सयाजीरावांनी भेटायला बोलवलं. सयाजीरावांनी त्यांना म्हटलं, आता माझ्यासोबत अस्पृश्यतेचा व्यवहार झालाय. सयाजीराव गायकवाड काय विचारतात? सयाजीराव गायकवाडांनी काय विचारलं? चारच प्रश्न विचारले बाबासाहेबांना, मोजून चार. मराठा राजानं काय केलं? चार प्रश्न विचारले. पहिला प्रश्न विचारला बाबासाहेबांना, भीमराव तू अमेरिकेला शिकायला जाशील का? बघा, बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेला शिकायला गेले ही आयडिया सयाजीराव गायकवाडांची आहे, बाबासाहेबांची नाही. बा सयाजीराव गायकवाडांनी बाबासाहेबांना स्कॉलरशिपवर अमेरिकेला पाठवलंय. बाबासाहेब त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही महान काम करू शकले त्याचं प्रमुख कारण आहे त्यांनी घेतलेल्या विदेशातल्या डिग्र्या. डिग्र्या किती घेतल्यात याचे उपकार आहेत सयाजीराव गायकवाडांचे. मी तुम्हाला किस्सा काय सांगलोय, सयाजीराव गायकवाड म्हणले, भीमराव तू अमेरिकेला शिकायला जाशील का? तर बाबासाहेब आंबेडकर म्हणले, हो महाराज. बघा, क्षणाचाही विलंब नाही केला. महाराज ते म्हणले, हो महाराज, मी अमेरिकेला शिकायला जाईल. त्यांनी दुसरा प्रश्न विचारला, भीमराव तू अमेरिकेला जाऊन काय शिक्षण घेशील? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, मी अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास आणि नीतिशास्त्र या चार विषयाचे शिक्षण घेईन.
सयाजीराव गायकवाड यांनी तिसरा प्रश्न विचारला, फार महत्वाचा प्रश्न आहे. एवढं शिकून तू काय करशील? एवढं शिक्षण घेऊन तू काय करशील? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, ज्या समाजात माझा जन्म झालाय त्या समाजाचा उद्धार करेल. शिक्षण घेण्या अगोदर निर्धारित आहे का शिकायचं. आपल्या पोरांना विचारला का शिकायचं, तो म्हणतोय नोकरीसाठी शिकायचं. बाबासाहेब कशासाठी शिकायले? समाजाचा उद्धार करण्यासाठी शिकायले. अमेरिकेला जायच्या अगोदरच माहित आहे. त्यांनी चौथा प्रश्न विचारला, शेवटचा, भीमराव तुला माझ्यासोबत बॉन्ड करावं लागणार आहे आणि अमेरिकेतून आल्यानंतर माझ्याकडे नोकरी करावं लागणार आहे. नोकरी म्हणजे साधारण नोकरी नाही, क्लास वन अधिकाऱ्याची नोकरी, मिलिटरी मधल्या क्लास वन अधिकाऱ्याची नोकरी, मिलिटरीचं सगळं फायनान्स पैसा त्यांना बघायचा होता. अशी तुला नोकरी करावं लागेल. मग नोकरी करताना तू समाजाचं काम उद्धार कसा करणार? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, महाराज तुम्ही जर मला संधी दिली, दोन काम मी व्यवस्थित करून दाखवेन. सयाजीराव गायकवाडांनी बाबासाहेब आंबेडकरांना स्कॉलरशिप देऊन अमेरिकेला शिकायला पाठवलं. विदेशात बाबासाहेब गेले, न्यूयॉर्कला गेले आणि उभ्या जगाची ओळख बाबासाहेब आंबेडकरांना झाली, अमेरिकेची ओळख झाली, लंडनची ओळख झाली. हे उपकार आहेत सयाजीराव गायकवाडांचे आपल्यावर, एका मराठा राजाचे. हे जोडणारा मुद्दा आहे. आपण आपल्या बांधवांना हे समाजामध्ये चर्चा केली पाहिजे या मुद्द्याची. किती दिवस जोडणार या मुद्द्याची चर्चा करायची? हे जोडणारे मुद्दे आहेत. बाबासाहेबाचं आपल्याला अर्धवट वाक्य सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे अर्ध वाक्य आहे. मी परिपूर्ण वाक्य सांगतो पुराव्यासकट. बाबासाहेब आंबेडकरांनी जे पेपर सुरू केले होते, पहिला पेपर मूकनायक, दुसरा पेपर बहिष्कृत भारत, तिसरा पेपर समता, चौथा पेपर जनता, पाचवा पेपर प्रबुद्ध भारत. जो पहिला पेपर आहे मूकनायक, महाराष्ट्र सरकारनं बाबासाहेबांचे रायटिंग आणि स्पीचेस, त्यांचे लेखन आणि भाषणे तेवीस खंड प्रकाशित केले आतापर्यंत, तेवीस. त्याच्यामधला एकोणीसवा खंड घ्या, त्याच्यामध्ये हे बाबासाहेबांनी काय म्हटले एक्झॅक्ट लिहिलेलं आहे. काय म्हणले बाबासाहेब? विदेशी शिक्षण अर्थात इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी भारतातल्या शिक्षणाला वाघिणीचं दूध नाही म्हटलं, बाबासाहेबांनी विदेशातल्या शिक्षणाला, इंग्रजी शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हटलंय. मलाही प्रश्न पडायचा, आम्ही शिकायला लागलो, आमचे लोक शिकायला लागलेत, एवढ्या डिग्र्या घ्यायला ते गुरगुरणार का? शिक्षण जर वाघिणीचं दूध आहे का दूध बदललंय, शिळीचं द्यायला लागलेत, मेंढराचं द्यायला लागलेत, असा मला प्रश्न पडायचा. माझं तर म्हणणं आहे भारतीय शिक्षण हे मेंढीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करतो तो मेंढरासारखा चाललाय.
वाघिणी तर नाही आपल्याला दिलं जात. बाबासाहेबांना ते कोणतं म्हटलं, अमेरिकेचं, लंडनचं, जर्मनीचं, जापानचं, इथलं नाही. बाबासाहेब काय गुरगुरले? अमेरिका आणि लंडनमध्ये शिकल्यामुळं गुरगुरले. ओरिजिनल दूध पिऊन आले होते वाघिणीचं, डुप्लिकेट नाही. आपल्यामध्ये तिथं जे मिळतं डुप्लिकेट नाही, ओरिजिनल, म्हणून ते गुरगुरत होते. बाबासाहेबाच्या डिग्रीबद्दल बी लोकांमध्ये गैरसमज आहे. व्हॉट्सअप फेसबुकवर चालू आहे, बाबासाहेबांनी एवढ्या डिग्र्या घेतल्या तेवढ्या डिग्र्या घेतल्या. आता तेही करेक्शन करतो पुऱ्या सगळं. मुंबई युनिव्हर्सिटीमधून बाबासाहेबांची पहिली डिग्री बी ए, पहिली डिग्री झाली. मग सयाजीराव गायकवाडांनी बाबासाहेबांना अमेरिकेला पाठवलं. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेबांना ऍडमिशन घेतलं एम ए अर्थशास्त्रात. एम ए अर्थशास्त्र. त्यांनी तिथे एक प्रबंध सादर केला. त्या प्रबंधाचं नाव होतं History and Administration of East India Company. East India कंपनीचा इतिहास आणि ऍडमिनिस्ट्रेशन, आणि त्याच्यामध्ये त्यांनी टॅक्स कसा इंग्रजांनी लावला याच्यावरती भाष्य केलेलं आहे. हा त्यांनी प्रबंध सादर केला एम ए ला. तिथंच त्यांना पीएचडी ला ऍडमिशन घेतलं आणि तिथं पीएचडी केली. त्यांच्या पीएचडीच्या प्रबंधाचं नाव आहे Evolution of Provincial Finance in British India. म्हणजे जे राज्याचं फायनान्स आहे, राज्याचं बजेट आहे, ते कसं उत्क्रांत झालं, कसं तयार झालं, याच्यावर त्यांनी पीएचडी केली. ही दुसरी तिसरी डिग्री झाली. मग बाबासाहेब तिथून लंडनला गेले आणि लंडनला त्यांनी एम एस सी अर्थशास्त्राला ऍडमिशन घेतलं. एम एस सी अर्थशास्त्र. बघा, अमेरिकेमध्ये एम ए अर्थशास्त्र, लंडनमध्ये एम एस सी अर्थशास्त्र. अमेरिकेमध्ये अर्थशास्त्र आर्ट्सचा विषय म्हणून शिकवतात, Master of Arts M A. तोच विषय लंडनमध्ये सायन्सचा विषय म्हणून शिकवतात, M S C Master of Science. दृष्टिकोन आहे. अमेरिका आर्ट्स म्हणून शिकवते, लंडन सायन्स म्हणून शिकवते. ह्याचं बी कारण वेगळं आहे. लंडनच्या लोकांनी अमेरिकेला गुलाम केलं होतं, म्हणून अमेरिकेने ठरवलं आम्हाला लंडनचं काहीच ऐकायचं नाही. आपल्याकडे राईट साईडला ड्रायव्हिंग सीट असते ना, अमेरिकेमध्ये आमचे राईट नाही, आम्ही लेफ्टला करू. ते म्हणले का आम्हाला लंडनचं ऐकायचं नाही. आपलं खाली बटन दाबल्यानंतर ऑन होतं, लंडनचे म्हणले गलत, आम्ही वरी दाबल्यावर आमचं बटन फॅन ऑन झाला पाहिजे. उलट काही नाही कारण, म्हणजे एवढं मोठं कारण नाही, आम्हाला तुमचं ऐकायचं नाही. कलरची spelling C O L O R, America म्हणले आम्हाला ही स्पेलिंग मान्य नाही, आम्ही यू बाद C O L O R आमची ही स्पेलिंग. काही संबंध नाही, पण आम्हाला तुमचं ऐकायचं नाही, आम्हाला तुमची स्पेलिंग नाही पाहिजे, आम्हाला तुमची टेक्नॉलॉजी, आम्ही वेगळं करणार, उलट करणार. अर्थशास्त्रात बाबासाहेबांची डिग्री एम ए अर्थशास्त्र आर्ट्सचा विषय, इकडे सायन्स होता लंडनमध्ये. अमेरिकावाले म्हणले नाही, आम्ही सायन्स नाही, आम्ही आर्ट्स म्हणून शिकवणार.
बाबासाहेब एम एस सी अर्थशास्त्राला ऍडमिशन घेतात आणि प्रबंध सादर करतात, जो आता या गेल्या महिन्यात सार्वजनिक झाला तेरा तेवीसव्या खंडात, Decentralization of decentralization of provincial finance in British India. म्हणजे जे बजेट आहे त्याचं विकेंद्रीकरण, केंद्रीकरण नाही, विकेंद्रीकरणाचा इतिहास त्याच्यात मांडलाय. काय काय केलं अगोदर, राज्याचं बजेट कसं मांडलं याचा इतिहास लिहिलाय सगळा. राज्याचं बजेट कसं उत्क्रांत झालं. एमएससी ला दुसरा प्रबंध काय झाला, केंद्राचं अगोदर बजेट होतं, मग प्रत्येक राज्याला कसं डिस्ट्रीब्युट झालं, त्याचा वाटा कसा काय वेगवेगळा ठरला गेला, ह्या राज्याला इतकं बजेट, त्या राज्याला इतकं बजेट, हे कसं ठरणार, याच्यावर एमएससीचा थिसिस आहे. हे सांगायला का हे बी नंतर सांगतो लगेच. मग एमएससी नंतर त्यांनी डीएससी ला ऍडमिशन घेतलं. डीएससी ला त्यांचा विषय होता the problem of rupee. आणि त्याच वेळेस त्यांनी बॅरिस्टर होण्यासाठी ऍडमिशन घेतलं होतं, वकील होण्यासाठी, ग्रेझिन युनिव्हर्सिटीमध्ये, जी युनिव्हर्सिटी सातशे वर्षे जुनी आहे, जगातली टॉपची युनिव्हर्सिटी मानली जाते ग्रेझिन. आता बाबासाहेबाच्या ह्या झाल्या शैक्षणिक डिग्र्या, B A, M A, P H D, M S C, D S C, सहा झाल्या. आणि बाबासाहेबाला दोन मानद डिग्री आहेत. एक हैदराबादची जी उस्मानिया युनिव्हर्सिटी आहे त्यांनी दिली L L D. L L D म्हणजे काय? Doctor of literature. आणि बाबासाहेबांना संविधान लिहिल्यामुळं कोलंबिया विद्यापीठानं बाबासाहेबाला डिग्री दिली, त्या डिग्रीचं नाव आहे L L D, doctor of law and letters. कशाचे डॉक्टर? लॉ म्हणजे कायद्याचे डॉक्टर, लेटर्स म्हणजे शब्दाचे डॉक्टर. बाबासाहेब कशाचे डॉक्टर आहेत? एल एल डी लॉचे डॉक्टर, शब्दाचे डॉक्टर. डिलीट म्हणजे काय? उस्मानिया युनिव्हर्सिटी दिली साहित्याचे डॉक्टर, लिटरेचरचे doctor. D S C doctor of science, P H D doctor of philosophy. किती आहेत बाबासाहेब डॉक्टरेट? चार. एकदा नाहीत बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार चार वेळेस म्हणा पाहिजे doctor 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 Babasaheb Ambedkar. चार डॉक्टरेट आहे. आणि या नावं का सांगितल्याचं कारण सांगतो. कोण बनेगा करोडपतीमध्ये एका महिलेला प्रश्न विचारला पाच करोडला, बाबासाहेबाच्या पीएचडी डीएससीच्या प्रबंधाचं नाव काय? पाच करोडला. आणि तिला सांगता नाही आलं, तिचे पाच करोड गेले. आता मी तुम्हाला सगळ्या प्रबंधाचे नावं सांगून टाकले. तुमच्यापैकी जर कोणी कोण बनेगा करोडपती उद्या गेला तर पाच करोड तुमच्या आज फिक्स झाले म्हणून समजा. कारण कदाचित डीएससीचा विचारलाय, उद्या प्रश्न विचारते पीएचडीच्या प्रबंधाचं नाव काय, मी सांगून देवला अगोदर. कदाचित विचारते एमएच्या प्रबंधाचं नाव काय म्हणून सांगितलं. कदाचित विचारते एमएससीच्या प्रबंधाचं नाव काय म्हणून त्याचंही नाव सांगितलं.
ही माहिती सांगायला तुम्हाला ही करोडोची माहिती आहे. त्या बाईने जर फक्त बाबासाहेबाचं एक पुस्तक वाचलं असतं तर करोडपती झाली असते. बाबासाहेब काय साधारण व्यक्ती आहेत का? मी हे तुम्हाला सांगत आहे, हे सगळं का करू शकले बाबासाहेब? सयाजीराव गायकवाडांच्या मदतीमुळे. त्यांनी पाठवलं अमेरिकेला. हे उपकार आहेत सयाजीराव गायकवाडांचं आणि बाबासाहेबांचं रिलेशन आहे. नंतर बाबासाहेबांना लंडनला सेकंड वेळेस जी मदत केली ज्या व्यक्तीने, त्यांचं नाव आहे छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज. शाहू महाराज ही मराठा. मूक नायकला शाहू महाराजांनी मूक नायक सुरू करण्यासाठी अडीच हजार रुपये दिले होते. तुम्ही म्हणता ना अडीच हजार आजचे काय? त्या काळात अडीच हजार म्हणजे काय माहित आहे? अडीच हजार म्हणजे सोन्याचा भाव होता सात रुपये तोळ. सोन्याचा भाव दहा दहा ग्राम म्हणजे एक तोळ, सात रुपयाला एक तोळ मिळत होतं. त्यावेळेस त्यांनी अडीच हजार रुपये दिलेत. जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर दोन किलो सोनं आलं असतं. किती सोनं आलं असतं आज? दोन किलो सोनं. एवढे पैसे शाहू महाराजांनी बाबासाहेबांना दिले. त्यासाठी मूक नायक सुरू करण्यासाठी लंडनला बाबासाहेब गेले, मदत केली शाहू महाराजांनी. नाता आहे मराठा बांधवांमध्ये, बौद्ध बांधवांनी ह्याच्या नात्याची चर्चा केली पाहिजे, ह्या जोडणाऱ्या मुद्द्याची चर्चा केली पाहिजे. आपण तोडणाऱ्या मुद्द्याची चर्चा करतो म्हणून आपल्यामध्ये भेदभाव निर्माण होतो. जोपर्यंत आपण जोडणाऱ्या मुद्द्याची चर्चा करणार नाही, जास्तीत जास्त जोडणाऱ्या मुद्द्याची चर्चा करा. लोक जोडले जातात, तोडले नाही जाणार. सम्राट अशोक जातीनं धनगर आहेत, ज्यांनी भारत बौद्धमय केला, जातीनं धनगर आहेत. त्यांचे आजोबा मेंढपाळाचा मुलगा आहे, मेंढ्या सांभाळण्याचा मुलगा आहे. पार्लमेंटवर चंद्रगुप्त मौर्याचं लिहिलंय आज बी संसदेच्या तिथं जा, चंद्रगुप्त मौर्याच्या पुतळ्याच्या तिथं काय लिहिलंय? एक मेंढपाळाचा मुलगा. धनगर जाती नव्हते सम्राट अशोक, ज्यांनी भारत बौद्धमय केला. म्हणून नंतरच्या काळात धनगराबद्दल आता तुम्हाला माहित आहे का नाही माहित नाही, धनगर जातीबद्दल मन काय माहित आहे खेड्यामध्ये? बारा वाजले की धनगराचं डोकं चलत नाही. मला प्रश्न पडायचा असे का म्हण आहे? कारण त्यांना जर कळालं या देशावर त्यांनी राज्य केलंय हे कळू नये म्हणून म्हणजे येडे आहे ते, जाणीवपूर्वक असं केलेलं आहे, हे कळू नये म्हणून. तथागत गौतम बुद्धाला जी ज्ञानप्राप्ती झाली ना, त्या ज्ञानप्राप्ती का झाली? उपाशीच होते. त्यांना जी सुजाताने खीर आणून दिली, सुजाता आली, उपाशी होते तथागत ज्ञानप्राप्ती होण्याच्या अगोदर. सुजाताची खीर खाल्ल्यानंतर त्यांचा मेंदू चालायला लागला, एनर्जी आली, ग्लुकोज आलं. बुद्धाला कळालं उपाशी राहून काही खरं नाही, खावा लागतंय, चांगलं खावं लागतंय, तेव्हा मेंदू चालतो. ही खीर देणारे सुजाता धनगर जातीची होती. हे जोडणारा मुद्दा आहे आपल्या धनगर बांधवामध्ये. हा सुजाताची खीर देणारी ती धनगर आहे. हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे तर लोक जोडले जातील. जितकी आपण चर्चा जोडणारी करू, मी जाणीवपूर्वक हे जोडणारे मुद्दे सांगत आहे, कारण संयुक्त जयंती आहे, यांच्यातलं काय नातं हेही सांगावं लागेल ना आपल्याला.
राष्ट्रपिता ज्योतिराव फुले बाबासाहेबांचे गुरु. बाबासाहेब किती शिकलेले मी सांगितलं, B A, M A, P H D, M S C, D S C, barrister, D Litt, L L D, आठ डिग्री. फुले किती शिकलेले? सातवी शिकलेले. एवढ्या डिग्र्या घेतलेल्या व्यक्ती सातवी शिकलेल्या व्यक्तीला गुरु मानतो. काय कारण असेल? समाजाचं काय काम करायचं ह्याची नस फुलेंना कळाली होती, म्हणून एवढ्या डिग्र्या घेतलेले व्यक्ती फुलेंना गुरु मानतो आणि फुले शिवाजी महाराजांना आपलं गुरु मानतात. हे असं नातं आहे. फुले शिवाजी महाराजांना गुरु मानतात कारण शिवाजी महाराजांचा इतिहास गायब झाला होता या देशात, गायब झाला होता. शिवशाही नंतर जी पेशवाई आली, पेशवाईमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास गायब झाला होता. अहो समाधी गायब झाली होती, ती समाधी शोधण्याचं काम फुलेंनी केलेलं आहे. दोन दिवस लागले फुलेंना रायगडावर जाऊन समाधी शोधायला, समाधीच गायब होती. दोन दिवसानंतर समाधी शोधली, धुतली, फुलं वाहिले आणि मग शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिला, त्याच्यात सगळं जीवन लिहिलं. आज जे काही शिवाजी महाराज आपल्याला माहित आहेत ना, आज हे या माणसाची देण आहे, ज्योतिराव फुलेंची देण आहे. आयोजन कमिटीला माझी सूचना राहील, हे ज्योतिबाचं जे जो आहे ना हे चुकलंय,
ज्योतिबा.
नंतर ज्यावेळेस त्याचं करेक्शन करा. ज ला ये जोडणं ते ज्योतिबा नाही, त्यांचं नाव होतं ज्योतिबा किंवा ज्योतिराव, पण त्याला ज्योतिबाला ये नाही जोडलेला, ज ला एक काना आणि एक मात्रा, जो भैरोबा, खंडोबा, मसोबा, तसा ज्योतिबा हा ग्रामदैवत आहे, ग्रामदेव आहे, कुळदैवत आहे.
ज्योतिबा.
त्या ग्रामदेवतावरून फुलेंचं नाव होतं ज्योतिबा. ह्या ज्योतीचा अर्थ काय होतो माहिती आहे का? ज्योती कॅन्डलची कशी ज्योत असते, जाळ, तो अर्थ नाही हा. कारण फुले समजायचे असेल तर हे व्याकरण समजावं लागेल. हे म्हणलं की वेगळे ज्योतिबा झाले. बारीक सांगायलोय, मायक्रो गोष्टी सांगायलोय मी, ह्याचा अभ्यासक आहे आणि बारीक गोष्टीचा अभ्यासक आहे मी, आणि खरं बोलणारा माणूस आहे. प्रबोधनाचा अर्थ असा नसतो गोड गोड बोलायचं. प्रबोधनाचा अर्थ असतो झोपीचं सोंग घेणाऱ्याला उठवणं नाही. लोक म्हणतात नाही पाणी टाकलं पाहिजे झोपलाय त्याच्यावर, म्हणजे प्रबोधन. मी म्हणतो गलत, दगड टाकला पाहिजे त्याच्या मेंदूवर विचाराचा, आता धाडकन उठला पाहिजे. हे काय ऐकायला मी तुम्हाला सांगत होतो, शिवाजी महाराजांनी जे राज्य निर्माण केलं ते पेशवाईमध्ये रूपांतरित झालं. तुम्ही बाजीराव मस्तानी पिक्चर बघितला असेल, पण आपले लोक इतिहास वाचण्यापेक्षा पिक्चर जास्त बघतात. त्या बाजीराव मस्तानीमध्ये बाजीराव शनिवार वाड्यावर सगळा कारभार चालवायला, साताऱ्याकडे जाय नाहीच, शनिवार वाड्यावर निर्णय घ्यायला, युद्ध कुणासोबत स्वतःच ठरवायला. अर्थ काय? पेशवे सगळं बघत होते, राजे काहीच करत नव्हते, राजाला ते विचारितच नव्हते. शिवाजी महाराजांच्या वंशजांना, संभाजी महाराजांच्या वंशजांना. हा फरक आहे शिवशाही आणि पेशवाईमध्ये.
कष्टाने मिळवलेली शिवशाही नंतर पेशव्याने गडप केली आणि ती पेशवाई भीमा कोरेगावमध्ये समाप्त झाली. माझं पुस्तक लिखाण चालू आहे, पुढच्या एक जानेवारीला भीमा कोरेगाव पुस्तक येईल. काय गैरसमज सगळ्याच लोकांमध्ये आहेत, ते दूर करतो. दोन तीन गैरसमज जोडणारे मुद्दे आहेत म्हणून सांगतो. तुम्ही कोरेगावला जा, कोरेगावला स्तंभाला तुम्ही जाता आणि वापस येता, ते वाचतच नाही तिथं काय लिहिले. चारही बाजूने त्या स्तंभाच्या चार स्तंभ लेख आहेत, दोन मराठीत दोन इंग्रजीमध्ये. कोण कोण गेले भीमा कोरेगावला? हातवरी करा. भीमा कोरेगावला एवढे गेले, वा चांगली गोष्ट आहे. चार चार स्तंभलेख आहेत का नाही तिथं लिहिलेले? दोन मराठीत आहेत, दोन इंग्रजीमध्ये आहेत. घोळ काय झाला तिथं, जे जे लोक इंग्रजाच्या बाजूने शहीद झाले, जखमी झाले, त्यांचे नाव आहे. आता मी पुस्तक लिहायलोय, माझ्याकडे पुरावे आहेत, तिथं फोटो आहेत माझ्याकडे त्या स्तंभाचे. त्या चारही स्तंभलेखाचे माझ्या मोबाईलमध्ये फोटो आहेत. आता पुरावा घेऊन सोबत फिरतो, हवेत नाही बोलत. जखमी आणि शहीदांचे नाव आहेत त्या स्तंभावरती. मी जातीवाईज नावं काढलेत, कोणत्या जातीचे किती लोक आहेत. महार जातीचे नाव आहेत तेवीस, वीस शहीद, तीन जखमी. मुसलमानांचे नाव आहेत तेहतीस, वीस शहीद, तेरा जखमी. महारांचे तेवीस, मुसलमानांचे तेहतीस, जास्त आहेत हा. ओबीसी मराठ्यांचे नाव आहेत अठ्याहत्तर, सेव्हन्टी एट स्तंभावरती. महार म्हणले पाचशे आम्हीच होतो, माहीतच नाही ना ते बाकीचे बी होते म्हणून. तेवीस वाल्याने डावा ठोकला आमचा स्तंभ, तेहतीस वाल्याला माहित नाही, अठ्याहत्तर वाल्याला माहित नाही आमचा आहे म्हणून. स्तंभावर नाव आहेत, यांनी पेशवाई काढली. चार आदिवासींचे नाव आहे, मराठ्यांचे आठ नाव आहेत, मी शोधलेत, आठ नाव आहेत मराठ्यांचे. माळ्यांचं नाव आहे गोरे. मी औरंगाबादला एका कार्यकर्त्याला एका निमंत्रण द्यायला गेलो भीमा कोरेगावच्या कार्यक्रमाचं, कैकाडी समाजात होता, त्याला मी बी येणार म्हणलं का, स्तंभावर आमचंही नाव आहे म्हणून, कैकाड्यांचंही नाव आहे, रामोशांचं नाव आहे. एका जातीनं नाहीये, डोक्यातून काढून टाका. पाचशेचे पाचशे मारे होते. स्तंभावर जाऊन वाचा, इंग्रजी येत नसेल तर मराठी वाचा. मराठी वाचता येत असून जर तुम्ही वाचत नसाल तर तुम्ही गुन्हेगार आहे. ज्याला वाचता येत नाही, अडाणी लोक जात होते बाबासाहेबांच्या काळात, त्यांना वाचता येत नव्हतं, समजू शकतो. अरे तुम्ही आम्ही शिकलेलो आहोत, इंग्रजी येतं, मराठी येतं, वाचायला पाहिजे ना. स्तंभावरती हे नाव आहेत. आपल्या गायक लोकांमुळे घोळ झाला. असे कापला, बाजरा उताना पडला, नदीत पडला, तुरा कापला, असा आडवा उभा, घोळ ह्याच्यामुळे झालाय. ही जे इंग्रजांच्या बाजूने जे सैन्य होतं ना ते पाचशे बी नाही, त्याचा आकडा सांगतो आता. आणि हा आकडा स्तंभावर आहे, जाऊन बघा.
जी पैदल तुकडी होती त्याचं नाव आहे बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री, त्याच्यात पाचशे लोक होते. घोडदळ होतं अडीचशे लोकांचं, त्याचं नाव आहे पुणा ऑक्झिलरी हॉर्स. पाचशे अडीचशे किती झाले? साडेसातशे. दोन तोफा होत्या, मद्रास आर्टलरी नाव आहे त्याचं, त्याच्यामध्ये होते सैनिक पंचवीस. पाचशे अडीचशे साडेसातशे आणि पंचवीस सातशे पंच्याहत्तर. आणि पेशव्यांचं सैन्य होते अठ्ठावीस हजार. सातशे पंच्याहत्तर विरुद्ध अठ्ठावीस हजार असं ते युद्ध आहे. आणि माझा आकडा नाही, स्तंभावरचा आकडा आहे. कुणाला वाटत असेल काही तर जाऊन स्तंभ बघा, इथं तिथं लिहिलंय, सगळे आकडेवारी लिहिलेली आहे. आपण काय करतो, जाऊन सॅल्यूट मारतो. कशाला वाचायचं? आपण सोपे बाबासाहेब घेतले, अवघड कशाला घ्यायचे? सोपे बाबासाहेब काय? फोटोला हार घालणे सोपे बाबासाहेब, पुतळ्याला हार घालणे सोपे बाबासाहेब, निळा गमजा टाकणे सोपे बाबासाहेब, निळ लावणे डोक्याला सोपे बाबासाहेब, जाऊन फुलं वाहणे सोपे बाबासाहेब. अवघड बाबासाहेब काय माहिती? बाबासाहेबांना जर तुम्हाला भेटायचं असेल ना, बाबासाहेब कुठे आहेत? पुतळ्यात आहेत, निळ्या झेंड्यात आहेत, कुठे आहेत बाबासाहेब? फोटोत आहेत? नाही. बाबासाहेब त्यांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये आहे. जर तुम्हाला बाबासाहेबाला भेटायचं असेल, त्यांनी लिहिलेले पुस्तकं वाचावं लागतील, तिथं तुमची भेट होईल बाबासाहेबांची, तिथं त्यांच्या विचारांची भेट होईल.